हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. बघा आता सगळं पूजा टिफिन वगैरे झालेलं आहे. तर म्हटलं चला आजचा व्लॉग स्टार्ट करूया आणि आज तुम्हाला दाखवूया की माझी सकाळची रुटीन काय काय असती आ, सकाळ ते दुपारपर्यंतची. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी ते शेअर करणार आहे. तर चला आता सकाळी सकाळी बघूया. पूजा झालेली आहे, पूजा आणि टिफिन झाला आहे. तर चला तुम्हाला दाखवते. बघा माझा चेहरा कसं झालंय, बापरे. हे बघा, माझ्या तब्येतीकडे लक्ष बिलकुल देत नाही आहे मी, तर जाऊ द्या, इग्नोर. तर बघा मी आता पूजा वगैरे केली, टिफिन पण झाला आहे. तर तुम्हाला दाखवते. चला पहिलं पूजा, मग टिफिनला काय बनवलं ते. हे बघा पूजा झालेली आहे आपली इकडे मस्त मस्त अशी. बघा कलर बिलर सगळं पडलं आहे माझ्या मंदिरावर, साफ केलं तरी तसंच दिसतंय, तर इग्नोर करा. हे बघा आता पूजा झालेली आहे, म्हणजे तेव्हाच झाली सकाळी, पण आता खूप वेळ झाला. बघा अगरबत्ती पण संपली. अशी पूजा झालेली आहे. आता खूप दिवसांनी हार भेटत आहेत तर बरं वाटते जरा, आहे ना. हारच नव्हते भेटत मधी मधी. तर बघा अशी पूजा झालेली आहे आपली. तर चला आता टिफिनला मी काय बनवले बघूया. तर हे बघा इकडे मस्त अशा चपात्या झाल्या टिफिनसाठीच. बाकीचं फ्रीजमध्ये पीठ ठेवून दिलं आहे की जास्त चपात्या राहिल्या ना माझे खूप वेस्ट होते अन्न, म्हणून नाही का मी पाहिजे तेवढ्याच केल्यात अर्ध्या. आणि इकडे मिस्टरांना नाही का ब्लॅक टी प्यायची होती, म्हणजे काळा चहा. तर इकडे चहा केलेला बघा. एवढी भाजी शेपूची भाजी की बनवली मी आज. तर हे बघा अशी उरवतात, कोणाकोणाच्या इथं असं उरवून ठेवतात. तर बघा मी रात्री अशी मस्त करडीची भाजी केली होती, तर ती मी तप चव तव्यावर चपात्या केल्या ना, तर ती फ्राय करायला ठेवली. आणि इकडे बघा अशी मस्त अशी शेपूची भाजी, पूजा करायला बसले भाजी ठेवून आणि भाजी जळली बघा खालून. तर असं होतं, कोणाकोणासोबत होतं गर्ल्स लेडीज सांगा नक्की. पूजेला बसलं कीच भाजी जळते काय माहिती का, आणि अशी तर वाट बघायला लागतं कधी शिजन. तर बघा चला अशी मस्त. पण ही करडीची भाजी मला लय आवडते नाही का, लय म्हणजे लय. मी रात्री बनवली होती भाकरीसोबत, तर ती मी आता पण चपातीसोबत खाणार आहे. तर असा आपला आजचा टिफिन झालेला आहे. तयार होते तिकडे. तर बघा मी आता नाही का असं मस्त नाश्ता करून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते मी आज कसा मस्त असा नाश्ता करणार आहे. पहिलं काय करते, पोरांचं आवरते, मग तुम्हाला मी माझं नाश्त्याचं प्लेट दाखवते. हे बघा माझं नाश्ता, पोरांचं काय आवडत नाही आहे, ते तयार व्हायला लागले तोपर्यंत म्हटलं पटकन नाश्ता करून घ्यावं. बघा माझा आज नाश्त्यामध्ये बघा रात्रीची वाच एवढीच बसली, म्हणजे वाचली की बघा शिळी भाकर मला खूप आवडते, भाजीसोबत पण नाही आहे. आणि इकडे आहेत बघा एक आणि दोन, दोनच चपात्या खा खायच्या, पण मला भूक लागली की मी खाते बरं का. तर हे बघा असा माझा आजचा नाश्ता आहे. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चलो मी नाश्ता करून घेते. क्षणा आली का टकलू?
बघा आवरलं, पोरं खाली जाऊन बसले. आता मी माझं मस्त फोन आणि टी व्ही थोडा वेळ बघणार आणि मग परत लगेच कपडे, लगेच दुपारचा स्वयंपाक. तर चला मी आता काय करते, थोडा वेळ फोन बघते माझा, की मी सकाळपासून पाहत नाही. म्हणजे मी सकाळी नाही का उठल्यापासून कामच करते, फोन बिलकुल नाही बघत. मग पोरं सगळ्यांचं आवरून दिलं ना, मग थोडा वेळ मी शांत, मला डिस्टर्ब नाही केलेलं आवडत. मग मी आता थोडा वेळ फोन चालवणार आणि मग बघूया दुपार स्वयंपाकात काय करायचं. आम्हाला ना दुपार तीन टाईम स्वयंपाक करायला लागतो. मग बघूया दुपारी काय बनवायचं ते. थोडा वेळ मी फोन बघते. थोडा फोन फोन बघितला आणि आले कपडे धुवून, कारण की कपडे का धुतले की बघा आमच्याकडे पाऊस झालाय चालू. बाहेर टाकलं की पाऊस येतोय, आत घेतले की जातोय, तर असं होतंय. म्हणून पहिलं कपडे धुवून टाकले, कपडे धुवून आले आणि कुकर लावलाय आणि दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर तुम्हाला दाखवते पाऊस पडतोय. हे बघा असा बारीक बारीक पडतोय, असं कॅमेरामध्ये नाही दिसणार आहे पण पडतोय बारीक बारीक चालू आहे हे बघा. तर चलो चलते हे किचन में. बघा कुकरची शिट्टी झाली, तर चला जाऊया तिकडे. दुपारच्या टायमाला अशी माझी मस्त गाणे चालू असतात. आणि ह्या भिंतीला कलर कसा दिसतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. मी वरच्या रूमचा कलर झाल म्हणजे काम झाल्याशिवाय तुम्हाला पूर्ण नाही दाखवणार, पण कसं आहे झालं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. दुसरं वेगळं होतं पहिल्याच्या ब्लॉगमध्ये बघितलं असतं ना तुम्ही. तर बघा अशी मस्त गाणी लावलेत मी इकडे. बघा इकडे मी आहे ना इकडे कुकर लावलाय, शिट्ट्या झाल्या बघा आता इकडे. आणि हे बघा इकडे मला थोडंसं आहे ना, माझी फ्रेंड गावाला चालली, तिच्यासाठी चिवडा बनवायचा आहे. तिच्यासाठी एवढा नाही, घरी पण खातील पोरं म्हणून जास्तच केलाय, करायचं आहे. बघा इकडं असं सामान कापून ठेवलंय. मग इकडे आता बघा इकडे चिवडा करणार आणि इकडे आता कुकर तर झालाय आपला, कुकर इकडे ठेवते आणि आता इकडे मस्त टोपात भात घालते आणि इकडे चिवडा करून तुम्हाला सगळा फायनल स्वयंपाक झाला की दाखवते. हे बघा बाहेरचा व्ह्यू बघून बघा आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते. इकडे चिवडा पण झाला आहे बघा, असा मस्त चिवडा. इकडे इकडे मस्त असं वरण पण झालंय आपलं बरं का, टोमॅटो ती मस्त घालून असं वरण. हे बघा हा कोणाकोणाला आवडतं बरं वरण आणि भात. आमच्या इथं तर वरण भात खूप आवडतं, खास कर मला मला जास्त. हे बघा इकडे भात पण झालाय असा मस्त भात, ह्याच्यामध्ये लसणचं पडलं, असा वरण भातच केलाय फक्त. आणि बघा इकडे लोणचं असेल थोडंसं, ही भाजी आहे तोंडी लावे, मिस्टर येतात ना जेवायला त्यांना देईन इकडं भाजी. आणि मग आता हे सगळं स्वयंपाक झाला, आता हे मी सगळं क्लीन करणार. हे बघा आता इकडे हे रात्रीचे भांडे सगळे, हे बघा एवढे भांडे पडलेत. आता इकडे पाणी आलं ना मग पा मस्त भांडे घासून घेणार. आणि हे बघा पसारा इकडचं पण आवरायचं सगळं असं. तर चला हे असं कसं वाटलं माझा स्वयंपाक दुपारचा? तर बाहेरून आहे ना खूप धूळ होती, आता साफसफाई केली. हे आहे ना घाण नाही, इग्नोर करा. मी तुम्हाला एक दिवस सगळं, मी काय करते, सगळा स्वयंपाक झाला नाही सगळं आवरते, म्हणजे मला नाही का परत राडाच नको, दिवसभर शांत बसता येतं. मी आता हे सगळं आवरून घेणार, मांडणीला भांडे वगैरे लावून देणार. हे पसारा काय पडतो काय माहिती का, स्वच्छ मी म्हणजे आता दुपारचा पण स्वयंपाक झाला, मग आता ती जेवले नाही आले ना जेवतात, मग मी काय करते सगळं एकदम धुवून घेते, सगळं क्लीन क्लीन करते, मांडणीला भांडे लावते आणि एवढं स्वच्छ वाटतं ना. मग संध्याकाळी डायरेक्ट सहा वाजता मग एवढं स्वच्छ स्वच्छ असतं. तर तुम्हाला मी एक दिवशी क्लीनचा नक्की ब्लॉग दाखवेन. आणि आता काय करणार बघा, तुम्हाला दाखवते. इथं कालचे कपडे धुतलेले, आता काय करणार हे घड्या घालणार, तोपर्यंत ते येतील. पर बघा फोन आला, शंभर वर्ष आयुष्य त्यांचा फोन येतोय. तर हे कपडे आता इकडे बसून असं मस्त हे कपड्यांच्या घड्या घालत होते. तर ब्लॉगचा एंड करूया म्हटलं. बघा एवढ्या कपड्यांचे काल मी बेडशीट वगैरे वरचे धुतले ते बघा, आणि बाहेर कपडे सुकवले आणि हे वरती आणून टाकले बघा असे. आता हे सगळे नाही का मी परवा बाहेर गेले होते ते बॅग्स वगैरे, बॅग वगैरे तिकडे नेले. हे बघा एवढे सारे कपडे पडलेले काल असे धुतलेत बघा.
तर चला मी सगळं हे आवरून घेते, पसारा कपाट लावून देते. आणि तोपर्यंत ते पण बोलले, फोन आला की मी एवढा स्वयंपाक केले, मी नाही येणार, थोडा उशीर होईल. असं डोकं खराब होतं ना. मला होती चपाती भाजी, मी खाल्ली असती, त्यांच्यासाठी स्वयंपाक केला. असं <laughs> असं खूप राग येतो. मग ते संध्याकाळी वरण भात आहे ना शिळं खायला लागतं. म्हणजे मला वरण आहे ना दुपारचं संध्याकाळी पण नाही खावं वाटत, काय माहीत पित्त होतं मला. गरम गरमच वरण करते मी संध्याकाळी, आणि आता मी ते संध्याकाळी त्यांना तेच देणार. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा ना राव. दिवस बघा दुपारपर्यंत दाखवायला एवढी मेहनत लागते, एवढी मेहनत एवढी मेहनत काय सांगू, तर लय खूप मेहनत लागते व्लॉग बनवायला, तुम्हाला नाही माहिती. तर चला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि उद्या भेटूया उद्याच्या, अरे यार भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर चलो बाय.